महामेरू, सकल जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. सकल जनांसी आधारू या ब्रीद वाक्यावर गेली 107 वर्ष ग्राहक व सभासदांच्या विश्वासावर कार्यान्वित असलेल्या बँकेच्या आर्थिक वर्ष 2024-25 मधील आयोजित आजचा हा ग्राहक सभासद संपर्क व प्रशिक्षण मेळावा. बँकिंग क्षेत्रातील घडामोडी समजाव्यात, बदलत्या तंत्रज्ञानाची अद्ययावत माहिती व्हावी, बँकिंग क्षेत्राच्या बदलाची सम्यक जाणीव व्हावी, तसेच बँकेचा प्रत्येक ग्राहक सभासद हा बँकिंग क्षेत्राच्या बदलाबाबत त्याला ज्ञात व्हावे म्हणून डेव्हलपमेंट ऑफ कस्टमर रिलेशनशिप व ग्राहकांशी संवाद साधता यावा या उद्देशाने ग्राहक सभासद व प्रशिक्षण मेळावा आयोजित केला जातो.
आपणा सर्वांचे आजच्या या ग्राहक सभासद व संपर्क प्रशिक्षण मेळाव्यास बँकेच्या वतीने मी प्रथम हार्दिक स्वागत करतो. आजच्या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे आजचा ग्राहक सभासद संपर्क व प्रशिक्षण मेळावा हा एकाच दिवशी एकाच वेळी आपल्या बँकेच्या पाचही रिजनमध्ये होतोय. यामध्ये पुणे, सातारा, सांगली आणि कराड या ठिकाणी एकाच वेळी हा ग्राहक मेळावा संपन्न होतोय.
विजय पतंगराव काळे, बँकेचे संचालक महादेव शिंदे त्यांचा सत्कार करतील. कराड अर्बन बँकेचे अर्बन कुटुंब प्रमुख सुभाषराव जोशी भाऊ हे त्यांचा सत्कार करतील.
मोबाईल बँकिंग ॲप्लिकेशन तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, तर त्या संदर्भात मी तुम्हाला थोडा ओव्हरव्ह्यू देईन. तुमची सगळी उत्सुकता मी काय संपवणार नाही आहे. जोपर्यंत तुमच्याकडे मोबाईल ॲप्लिकेशन येईल तेव्हा तुम्ही बाकीचे ॲप्लिकेशन सगळं चेक करू शकता.
ह्या ॲपमध्ये आपण प्रिकॉशन घ्यायची आहे. आम्ही OTP विचारतोय प्रत्येक ट्रान्झॅक्शनच्या वेळी, पण हे करताना तुम्ही जर ट्रान्झॅक्शन चुकीचं केलं तर हे रिवर्ट होणार नाही आहे. त्यामुळे ट्रान्झॅक्शन करताना करेक्ट बेनिफिशरी घ्या, सिलेक्ट करा, त्या त्या लोकांनाच ते ट्रान्झॅक्शन करायची काळजी घ्या, म्हणजे चुकीचा व्यवहार होणार नाही किंवा झाला तर तो रिव्हर्सलसाठी आपल्याला काही त्रास होणार नाही. तुम्ही
संगणक विभागाचे सर्व टीम यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर मला सांगायला आनंद होतो की सकल पे ॲप किंवा आता पुढं होणारे जे काही ॲप आहेत किंवा आतापर्यंत जे डिजिटलायझेशन झालेलं आहे हे संपूर्ण आपल्या कॉम्प्युटर टीमनं केलेलं आहे. यामध्ये कुठेही आउटसोर्स नाही. RBIनं आपल्याला परमिशन दिल्यानंतर 6 महिन्यात इम्प्लिमेंट करायचं होतं.
आपण बऱ्याच काळापासून बँकेत मी सारखं पाठपुरावा करत होतो की हे ॲप एखादं आपल्याला लवकरात लवकर मिळावं. त्याचं कारण असं होतं की आजकालचं बँकिंग खूप फास्ट झालं. म्हणजे आपल्याकडे बऱ्याचशा लोकांचे प्रायव्हेट बँकांमध्ये खाते असतील आणि आपल्याला काही ट्रान्सफर.
दी कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे सर्वेसर्वा स्वर्गीय द. शी. एरम साहेब यांच्या पवित्र स्मृतीस मी प्रथमतः अभिवादन करतो.
पवित्र अशी ही कराड नगरी, ज्या कराड नगरीला ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक वारसा आहे आणि बँकिंगचाही फार मोठा वारसा आहे. आदरणीय व्यासपीठ, तज्ज्ञ संचालक मंडळ आणि सर्व हितचिंतक वर्ग, जास्त वेळ घेत नाही कारण की पावसा पाण्याचं बळ आहे आणि इथं आज खऱ्या अर्थानं एक आधुनिक युगाची वाटचाल करत असताना फोन बँकिंगची गरज आहे. एक महिन्या 2 महिन्यापूर्वी ह्या ठिकाणी योग आला. आमचे परममित्र, प्रणवस्नेही, सातारा जिल्ह्याचे उद्योजक हनुमंतराव गायकवाड साहेब या ठिकाणी आलेले, जोशी साहेब होते, गुरव साहेब होते. ज्या वेळेला सातारा जिल्ह्यामध्ये अशी एक कंपनी होती की ज्याला कोण पैसे मदत करत होते, श्रीनिवास पाटील साहेबांच्या सांगण्यावरून माझे राज्यपाल खासदार थोडी मदत केली आणि आज एक 70,000 लोकांना पाठबळ देण्यामागं खऱ्या अर्थानं वाटा अर्बन बँकेचा आहे, ह्याचं मला समाधान आहे. आणि इथून पुढं सुद्धा ह्या बँकिंगमध्ये आज प्रगतीपथ आपण निघालोय. सगळं जग प्रगती, फक्त एकमेव बाजारपेठ आहे शेतकऱ्यांची. आणि मी बँकेला विनंती करेन की इथून पुढं, कारण की निसर्गाचं आता इतकं संकट मोठं आहे की आता आपण बघतोय, फक्त आमच्या शेतकऱ्याला सावरा, बँकेला काहीच कमी पडणार नाही. एवढं बोलतो. रामकृष्ण.
नेट बँकिंग सुरू झालं किंवा UPI banking जरी सुरू झालं तरी बँकेनं ग्राहकांचा असा इतका मोठा विश्वास संपादन केलेला आहे आणि इतकी चांगली सेवा ही बँक देत आहे की त्याच्यामुळं निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये की इतका मोठा व्यवसाय या बँकेला मिळेल की जो आत्तापर्यंत ग्राहकांचा जो विश्वास आणि ग्राहकांना ज्या सेवा दिलेल्या आहेत त्याच्या अनुषंगानं मी सांगतो की बँकेचा व्यवसाय आज जो काही असेल त्याच्या निश्चितपणे पुढील येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्याचा दहापट व्यवसाय निश्चितपणे होईल.
नंदिनी कन्स्ट्रक्शन या नावाने त्यांचे कन्स्ट्रक्शनचा सुद्धा मोठा व्यवसाय आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
खरं तर विट्याला दुसरी दुबई का म्हणली जाते ह्याचा प्रश्न आम्हाला पडतो. तसं म्हटलं तर मनानं मोठी असणारी माणसं भरपूर आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, परंतु तसं विट्यामध्ये काय वेगळं असं नाही आहे.
असं आम्ही म्हणतो. तर काय फार वेगळं नाही त्या मानानं. म्हणजे कसं निसर्गाचा घाला आमच्यावरती आता कुठं थोडं शेतीला पाणी, प्यायच्या पाण्याचे प्रश्न आता कुठं संपायला लागले. पूर्वीच्या काळामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष होतं प्रचंड मोठ्या प्रमाणात. 96-97 नंतर शहराला पाणी आलं, शहराचा वाढीचा विवेक अत्यंत चांगल्या पद्धतीनं आता होतं.
आता जे नेट बँकिंग चालू केलेले आहे ते नेट बँकिंगमुळे व्यवहारही इझी केलेले आहेत. बँक आत्ताच्या काळानुसार बँकेने एक नवीन पाऊल पुढे टाकलेलं आहे. बँकेमध्येही अपग्रेडेशन झालेलं आहे आणि वेळोवेळी ते करत आलेले आहेत.
या गोष्टीसाठी आम्ही 3 महिने वाया घालवले, ते आमचं काम 5 दिवसामध्ये झालं. म्हणजे अर्बन बँक ही सामान्य वर्गाची बँक आहे. तिथं कोणी साहेब आलेला आहे किंवा नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे, अजिबात नाही. जो कोणी येईल त्याला तेवढीच किंमत दिली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, जे आपले वयस्कर लोक आहेत त्यांना लाईनीत कधीही थांबायची गरज लागत नाही. आपलं काम ज्याच्याकडं आहे डायरेक्ट तुम्ही जाऊ शकता, त्यांच्याशी बोलू शकता आणि आपलं काम करू शकता. ही सगळ्यात मोठी आणि छान पॉझिटिव्ह गोष्ट तुम्ही राबवली, त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद साहेब. आणि माझं बोलणं इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्बन बँकेचे खूप आभार आहेत की त्यांनी आमचा 3 बिझनेस आमचे सुरू आहेत आणि त्याच्यासाठी अर्बन बँकेने आम्हाला खूप अशी मदत केलेली आहे. आमचा पहिला बिझनेस म्हणजे 5 स्टार इंटरनॅशनल मिल वाठारमध्ये आहे. त्याच्यासाठी आम्हाला खूप अशी सुरुवातीपासून मदत केलेली आहे.
बँकेचा क्वांटम हा गव्हर्नमेंट कामाच्या ह्याच्यात मक्तेदारांच्यात खूप मोठा आहे. कधी आपला जर प्रसंग आला कोणाचा तर PWD विभाग सातारा इथं गेल्यानंतर आम्हाला लक्षात येतं की एक 100 कॉन्ट्रॅक्टरांच्या जर पुढं वर्क ऑर्डर FDs वगैरे असतील तर कमीत कमी एक 25 ते 30 FD ह्या दी कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या असतात. आज
मी जेव्हा व्यवसाय प्रारंभ करणार होतो त्यावेळी बँक कुठली निवडायची हा एक मोठा प्रश्न आमच्यासमोर उपस्थित होता. त्यावेळी माझे आजोबा यांनी मला सूचना केली की बँक कुठली निवडायची हा प्रश्न नसलाच पाहिजे, हा प्रश्न निर्माण झालाच कसा. आपली बँक आहे आणि आपल्या बँकेतच आपण व्यवहार करायचे, हे त्यांची सूचना असल्यामुळे आम्ही दुसरीकडे कुठं वळलो नाही. तरी मला माझ्या मनात एक शंका होती, माझ्या मनात एक भीती होती की आपल्याकडे नेट बँकिंगची सुविधा नाही, मोबाईल बँकिंगची सुविधा नाही आणि आपल्या व्यवसायात ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स, मोठ्या रकमेच्या ट्रान्झॅक्शन होत असतात, दिवसाला पैशाची आवक जावक हे होत असतील, हे आपण कशी पार पाडणार. तरी यासाठी बँकेनं मला खूप मदत केली आहे. बँकेनं मला कधीही मागं पडू दिलं नाही.
आपले भाऊ कर्मचारी आहेत, त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. यासाठीच मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आणि त्यांना शिस्त तुम्ही संचालक मंडळाने चांगली घालून दिलेली आहे. ही अशी सर्व्हिस कुठंच म्हणजे मिळणार नाही. म्हणून मी आपुलकीने कुठल्याही मिटिंगला बसतो. आमचा काय स्वार्थ नाही, काय नाही, कुठला विषय नाही. एक ग्राहक म्हणून मी आज या ठिकाणी आलेलो आहे. दुसरं, अर्बन बँकेने जे मागं कोरोना काळात जे काय लोकांना सहकार्य केलेलं आहे, परत तसंच मी स्पोर्ट्समध्ये पण आपली काय मुलं आहेत त्यांनाही एक तुम्ही स्पोर्ट्समध्ये खेळाडूंना अर्बन बँकेचं सहकार्य असतं.
अतिशय चांगली योजना आज नवीन राबवत आहे. त्यासाठी सर्व संचालकांचे, सर्व मान्यवरांचे अतिशय आभार. आणि ह्याच नवीन नवीन लाभ बँक देते, ह्या लाभाच्या प्रसंगी एक नवीन एक महत्त्वाचा श्लोक आठवणीत येतो की लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां जनार्दनः येषां इंदिवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः. नवीन नवीन लाभ घेणारा व नवीन नवीन फायदे देणारा हा श्लोक सूचित करतो. ह्या लाभाच्या निमित्तानं आज वेगवेगळ्या प्रकारचं ह्या ठिकाणी असणारं जे बँकेचं काम आहे, ह्यासाठी बँकेला खूप खूप शुभेच्छा देतो. आज मोबाईल बँकिंगच्या निमित्तानं बँकेला शुभेच्छा देऊन.
आपण आज ही जी सुविधा देतोय बँकेची, ही सगळी फ्री आहे आणि कुणीही दुसरे दुसरे लोक फ्री देत नाहीत, आपण ही देतोय, आपण फ्री फ्री देतोय. याचं कारण आपल्याला सगळ्यांना ही सुविधा वापरता यावी, वापरावी, आणखीन लोकांनी याचा जास्त उपभोग घ्यावा. <clears throat> दुसरी गोष्ट की हे ॲप छान आहे, याचा वापर सोपा आहे, परंतु एखाद्या चुका होऊ शकतात, म्हणजे ऑपरेट करत असताना चुका, आणि ऑपरेशन तुम्ही करायचं आहे. आता ऑपरेशन तुम्ही करत असताना तुमच्या हातून काही चूक झाली तर त्या चुकीतनं काय निष्पन्न होईल हे सांगता येत नाही, परंतु ते होऊ नये म्हणून आम्ही जास्तीत जास्त काळजी करतोच आहे. परंतु इरिव्हर्सिबल ट्रान्झॅक्शन्स असतात काही काही, ती इरिव्हर्सिबल ट्रान्झॅक्शन होतात त्यावेळेला बँक काही करू शकत नाही आणि बँक जबाबदारी पण घेऊ शकत नाही. आणि ही सगळी जबाबदारी ज्याच्या त्याच्यावरती असते. तेव्हा शिकून घ्या, समजून घ्या, वापरताना नीट वापरा आणि शक्यतो त्याचा गैरवापर होणारच नाही, कारण तशा सगळ्या सोयी आपण त्याच्यामध्ये लॉक सगळी टाकलेत. सॉक सेंटर जे आपलं जे आहे 24 तास सगळ्या ह्याच्यामध्ये रात्रंदिवस चालू आहे आणि एक्सपर्ट्स तिथं बसलेले आहेत. त्या लोकांना ते 24 तास ते मॉनिटर करत असतात. प्रत्येक होणाऱ्या ट्रान्झॅक्शनकडे बारकाव्यानं लक्ष दिलं जातं आणि त्याच्यामधून कुठे फ्रॉड करायचा प्रयत्न चालला आहे का याच्यावरही लक्ष असतं. त्यावेळेला योग्य वेळेला त्याची तुम्हाला हे पण देईल, वॉर्निंग पण मिळेल. परंतु एखाद्या वेळेस असं जर काही घडलं तर त्याला सहकार्य तुमचं पाहिजे.